माझा विषय आहे निरोगी डिजिटल जीवनासाठी टिप्स. असं म्हणतात की मानवाच्या मूलभूत तीन गरजा आहेत: अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य. त्यात अजून एक गरज असते ती म्हणजे मोबाईल. आजकालच्या जगात मोबाईल ही आपल्या आयुष्याचा अविभाज्य घटक आहे. तसंच मोबाईलमुळे ताण आणि समस्या या दोन्ही, ताणतणाव आणि समस्या या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या झालेल्या आहेत. मोबाईलमुळे ताण पण वाढलेला आहे आणि त्याच्या आपल्या आरोग्यावर समस्या पण त्याच्या निर्माण झालेल्या आहेत. जसं झोपेचा अभाव, डोळ्यावर ताण येणे, मानसिक थकवा, सामाजिक अंतर. डोळ्यावर सतत मोबाईल पाहिल्याने डोळे दुखतात, डोळ्यावर ताण येतो. सतत आपण लिखाण करत असताना पण आपले डोळे दुखतात, हात दुखतो मोबाईल धरून धरून. आणि झोपेचा अभाव. असं म्हणतात की आपल्या आरोग्यासाठी 7 ते 8 तासाची झोप गरजेची असते, तीसुद्धा आपली नीट होत नाही. मुंबई आणि पुण्यासारख्या शहरात तर लोकांना जॉबमध्ये जर्मनी आणि अमेरिकन कंपन्यात रात्रीभरपर्यंत रात्रभर काम चालू असतं, त्यामुळे त्यांची पण झोप होत नाही. पुढं जाऊन सकाळी त्यांना त्रास पण होतो त्या त्या गोष्टींचा. जेवण नीट होत नाही किंवा थकवा येणे. सतत एक एक काम केल्यानंतर आपल्याला कंटाळा पण येतो. सतत हेच हेच काय काम करायचं, दुसरं काहीतरी करूयात असं आपण म्हणून तो ताण आपल्यावर येत असतो. मोबाईल दूर ठेवण्यासाठी किंवा डिजिटल निरोगी आरोग्यासाठी डिजिटल टिप्स, सीमा निश्चित करण्याचे उपाय. ठराविक वेळेसाठी मोबाईलचा वापर म्हणजे आपल्याला आपलं जेवढं काम आहे तेवढाच आपण मोबाईलचा वापर केला पाहिजे. जर गरज नसेल तर मोबाईल 10 मिनटं किंवा 15 मिनटं आपण किंवा 1 तास दूर ठेवला तरी चालतो. जेवताना मोबाईल बंद करून ठेवावा. काही जण जेवताना मोबाईल हातात धरतात, त्यांना आपण जेवतो आहे का की जमिनीवर जेवतो हे सुद्धा कळत नाही. काही काही जण हात धुवायला बाहेर जातात, त्यांना आपण घरात नाही हे जाणवत पण नाही. रात्री मोबाईलपासून दूर झोपणे. रात्री झोपताना मोबाईल हा लांबच ठेवलेला गरजेचा असतो, कारण तो जवळ ठेवल्यानं आपल्याला ताण येतो किंवा असं वाटतं सतत मोबाईल बघावा, सतत मोबाईल बघावा. त्यामुळे रात्रभर तो हातात ठेवावा लागतो, ह्याची गरज पण असते. एक दिवस आपण मोबाईलपासून दूर ठेवावा लागतो. एक दिवस आपण हे नक्की केलंच पाहिजे की आपल्याला मोबाईल आपला हा दूर असलाच पाहिजे. मोबाईल दूर ठेवण्याचे सकारात्मक बदल पण होतात. झोप सुधारते. आपल्या झोपेची अत्यंत गरज असते. खूप काम केल्यानंतर खूप थकवा आल्यानंतर झोप आली त्यामुळे झोपावंसं पण वाटतं किंवा झोप सुधारते. हे सुद्धा करणं गरजेचं आहे. झोप सुधारल्यामुळे आपल्या दुसरा दिवस खूप चांगला जातो किंवा कुटुंबात संवाद वाढतो. काही काही जण आता मोठं कुटुंब असल्यामुळे काही काही जणांचा संवाद तो कमी झालेला आहे. आजी आजोबा असल्यामुळे लहान मुलांना तो संवाद कमी वाटतो. सतत मोबाईलमध्ये रील्स बघणं, गेम खेळणं. मैदानात कोणी आजकाल गेम खेळतच नाही, मोबाईलवर ॲप असतात गेम खेळायचे, त्यामुळे त्याच्यावर गेम खेळतात. त्यामुळे आजी आजोबांशी बोलणार कोण असा प्रश्न पडतो. तो पडायला नको, त्यामुळे संवाद हा कुटुंबातील सुधारला पाहिजे.
उत्पादकता आणि मानसिक शांतता. मोबाईल दूर ठेवल्यामुळे मानसिक शांतता मिळते. एक दिवस मोबाईल दूर ठेवल्याने मानसिक शांतता म्हणजे आपल्याला खूप शांत वाटतं. डोळे दुखायचे थांबतात, मन शांत होतं, हात दुखायचं थांबतो. आणि मी पण केलेलं आहे, कारण की कोरोनाच्या काळात मोबाईलपासून लांब होते, त्यामुळे माझं पण मन शांत झालेलं आहे. डोळे आणि मेंदूला पण आराम मिळतो. मेंदू मोबाईल जवळ असल्यामुळे मेंदूला पण असं काही होत नाही, डोळे पण दुखत नाही, मेंदूत असे ताणतणावाचे समस्या निर्माण होत नाहीत, त्यामुळे मेंदूला पण आराम मिळतो. निष्कर्ष व संदेश. तंत्रज्ञान आवश्यक पण मर्यादित वापर. आपल्याला तंत्रज्ञान, मोबाईल, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम सध्या फेमस सध्या इंस्टाग्राम आहे. इंस्टाग्राम सतत बघतो आपण, त्यामुळे काही ना काही रील्स वगैरे येतात. त्यामुळे त्याच्यापासून लांब राहिल्यावर आपल्याला मर्यादित त्याचा वापर केलेला चांगला. अत्यावश्यक वापर केल्यावर आपल्याला आपल्या आरोग्याच्या समस्या वाढू शकतात. तंत्रज्ञानावर नियंत्रण ठेवायला हवं. म्हणजे आपण जेवढा मोबाईल बघायचा आहे तेवढाच बघणं गरजेचं आहे. त्याचा जास्त वापर नाही केला पाहिजे. धन्यवाद.
वाचून द्या.
ते सांगितलं ते कळालं, पण उत्पादकतेचा म्हणजे कशामध्ये उत्पादकता किंवा सकारात्मक बदल होतो?
म्हणजे मोबाईलमुळे आजकाल मानसिक ताणतणाव आल्यामुळे उत्पादकता पण कमी झालेली आहे. त्यामुळे ती कमी करण्यासाठी मोबाईल दूर ठेवला तर फार फायदेशीर.
म्हणजे उत्पादकता या शब्दाचा अर्थ तुम्ही कसा घेताय तो सरांनी
हां, ते मला विचारायचं.
कशा स्वरूपाची उत्पादकता तुम्ही विचार करताय?
नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण हां,
काढ थोडं काढेन
हो, नक्की नक्की.
त्याला इंग्लिशमध्ये प्रॉडक्टिव्हिटी म्हणतात.
हां, बरं.
मग एक काम म्हणजे ते एकच काम करणं आणि एका वेळी मोबाईलचा वापर करत काम करणं, याच्यामध्ये उत्पादकता कोणत्या गोष्टीची जास्त आहे?
एकाच वेळी एक काम करणे, कारण दोन्हीकडे दोन काम झेपणं अवघड आहे, कारण दोन्हीकडे लक्ष नीट लागत नाही, ते अर्धवट होतं.
हां.
त्यामुळे एकाच वेळी एक काम केल्यानंतर आपला फायदा पण होतो आणि इतरांचं पण काम चांगलं होतं.
बरं.
फक्त एवढेच बदल होतात का सकारात्मक?
अजून पण होतात.
एवढेच म्हटल्यावर कोण म्हणजे सोडणार नाही मोबाईल. बरोबर आहे की नाही?
हो, अजून पण होतात.
अजून पण पाहिजेत ना मग. काय सांगा की मग तर ठीक आहे, पीपीटीमध्ये नसतील, तुम्हाला माहीत असतील तर.
हे कुटुंबात संवाद वाढतो, हे आज कमी आहे का?
म्हणजे आजच्या जगात तो कमी आहे, तो जास्त व्हायला पाहिजे, कारण कुटुंब मोठं असल्यामुळे तो कधी होत नाही. कारण एका कुटुंबात दोन तरी माणसं असली तर ते एकमेकांशी बोलत नाही. उदाहरणार्थ आई वडील भाऊ बहीण, आजी आजोबा वगैरे सगळे असल्यावर तो होत नाही. सगळेजण मोबाईलमध्ये असल्यावर आजी आजोबांना पण प्रश्न पडतो, नेमकं कुणाशी बोलायचं आणि काय बोलायचं, आई वडिलांशी पण बोलणार का, असा पण प्रश्न पडतो. त्यामुळे कुटुंबात संवाद गरजेचा आहे.